बेपत्ता असलेल्या मुलाचा सा विहिरीत सापडला मृतदेह वडकी पोलीस स्टेशन अंतर्गत येत असलेले येथील संजय बोर संजय बोरकर बोरकर यांचा मुलगा रुद्रा वय वर्ष काल दिनांक आठ सप्टेंबर रोजी दुपारी तीन वाजल्यापासून शेतातून कुठेतरी बेपत्ता झाला असल्याची घटना उघडकीस आली होती त्यानंतर ते त्यांच्या कुटुंबियांनी त्याचा सर्वत्र शोध घेण्यासाठी परिसरात शोध मोहीम सुरू केली मात्र मुलाचा पत्ता लागला नाही शोध घेत असताना संजय बोरकर यांच्या शेताला लागूनच त्र्यंबक खेरे यांचे शेत आहेत त्यांच्या शेतात असलेल्या विहिरीमध्ये मुलगा पडल्याचा संशय व्यक्त केला जात होता सद्यस्थितीत पावसाळा सुरू असल्याने विहिरी गच्च भरलेल्या आहेत त्या विहिरीमध्ये गावकऱ्यांनी शोध घेतला असता त्यात रुद्र नसल्याचं सा बोलले जात होते मात्र रुद्र याच्या वडिलांना याच विहिरीत रुद्र पडला असल्याचा संशय होता त्यांना संपूर्ण परिसरात शोध घेण्यात आला मात्र रुद्र कुठेही आढळून आला नाही त्यामुळे रुद्रचे वडील संजय यांनी वडकी पोलीस स्टेशनला माहिती दिली यावरून वडकी पोलीस स्टेशनचे ठाणेदार सुखदेव बोरखडे तात्काळ घटनास्थळी दाखल झाले व त्यांनी ही शोध घेण्यास सुरुवात केली रात्रभर शोध घेण्यात आला मात्र कुठेही रुद्र आढळला नसल्याने पुन्हा एकदा रुद्र यांच्या वडिलांनी त्यांच्या शेताच्या बाजूला असलेल्या खैरे यांच्या शेतातील विहिरीत पाहण्यास सांगितले असता आज सोमवारला सकाळी वडकी पोलीस स्टेशनचे ठाणेदार सुखदेव बोरखडे यांनी यवतमाळ येथील रेस्क्यू टीमला पाचारण केले व रेस्क्यू टीमने विहिरीमध्ये शोधास शोध सुरू केली अखेर खैरे यांच्या विहिरीतच रुद्रचा मृतदेह आढळून आला रेस्क्यू टीमच्या माध्यमातून मृतदेह बाहेर काढण्यात आला या प्रकरणी वडकी पोलिसांनी घटनास्थळाचा पंचनामा करून मृतदेह शवविच्छेदनाकरिता ग्रामीण रुग्णालय करंजी येथे पाठवण्यात आला असून या घटनेचा पुढील तपास वडकी पोलीस स्टेशनचे ठाणेदार सुखदेव बोरखडे हे करीत आहेत ब्युरो रिपोर्टर रामू भोयर नवस्वराज्य न्यूज प्रतिनिधी यवतमाळ सब्सक्राइब ना and press the bell icon. Never miss an update.